प्रसिद्ध आयुर्वेदाचार्य आचार्य वाग्भट यांच्या नावाने योग शिक्षक संजय कोळेकर सर यांनी वाग्भट किचन हे हुपरीमध्ये चालू केले आहे. भोजन हेच औषध हे ब्रीदवाक्य घेऊन त्यांनी याची सुरुवात केली आहे. आम्ही तिथं सगळेजण गेलो होतो वाग्भट थाळी खाण्यासाठी. या थाळीमध्ये धान्य, डाळ, भाजी, ताक, तूप, सॅलेड, पालेभाज्या या घटकांचा समावेश असतो. त्या थाळीचं मुख्य उद्दिष्ट म्हणजे त्रिदोष. त्यामध्ये वात, कफ, पित्त याचं संतुलन राखणे. थाळीतील पदार्थांची निवड ही ऋतूनुसार, प्रकृतीनुसार, वय व व्याधीनुसार करायची असते. वाग्भट थाळी म्हणजे आयुर्वेदिक दृष्टीनं बनवलेली बॅलेन्स्ड डाएट चार्ट आहे. जेवणाची क्वालिटी एवढी भारी होती, क्वालिटी उत्तम आणि अप्रतिम. सगळ्यात शेवटला का नाही हा शेंगोळ्याचा लाडू देतात. म्हणून तुम्ही पण एकदा वाग्भट किचनला नक्की भेट द्या आणि त्याचा आस्वाद घ्या.